नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण माहिती पाहणार आहोत राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांचं जे एक पत्र आहे त्या पत्रासंदर्भात, कारण स्टार्स प्रकल्पांतर्गत नियतकालिक मूल्यांकन चाचणी म्हणजे PAT 2 अंतर्गत संकलित चाचणी 1च्या आयोजनाबाबत या ठिकाणी संदर्भ देण्यात आलेले आहेत, 4 संदर्भ. त्यानंतर उपरोक्त विषयान्वये शैक्षणिक वर्षात तिसरी ते नववीच्या विद्यार्थ्यांना खालील 3 नियतकालिक चाचण्या आपल्याला आयोजन करायचे आहे. त्यानुसार 24-25 या वर्षात पायाभूत चाचणी, संकलित चाचणी 1 व संकलित 2 अशा 3 नियतकालिक चाचण्यांचं आयोजन केलेलं आहे. आता नियोजित नियतकालिक मूल्यांकन चाचणी पॅट अंतर्गत संकलित चाचणी 1 PAT 2 ही साधारणतः आपल्याला 22 ते 25 ऑक्टोबर 2024 या दरम्यान घ्यायची आहे. आणि सदर चाचणीच्या अंतर्गत या ठिकाणी प्रथम भाषा गणित, तृतीय भाषा इंग्रजी या विषयाच्या इयत्ता तिसरी ते नववीतील शासकीय स्थानिक स्वराज्य संस्थांच्या सर्व शाळा तसेच खाजगी अनुदानित शाळातील सर्व विद्यार्थ्यांची या ठिकाणी ही चाचणी होणार आहे, ज्याप्रमाणे आपण अगोदर या ठिकाणी पायाभूत चाचणी घेतली होती. आता प्रत्येक विद्यार्थ्यांनी इयत्ता या अपेक्षित अध्ययन संपादन प्राप्त केली आहे की नाही याची पडताळणी होऊन अध्ययन अध्ययन प्रक्रिया सुलभ होण्यास या चाचणीमुळे शिक्षकांना मदत होणार आहे. तसंच या चाचणीचा मुख्य उद्देश विद्यार्थ्यांच्या अध्ययन निष्पत्ती ज्या आहेत त्या किती प्रमाणात त्यांनी प्राप्त केल्या हे शिक्षकांच्या लक्षात येऊन व त्यांच्या गरजेनुरूप अध्ययन अध्यापनात या ठिकाणी मूलभूत सुधारणा करता येऊ शकते, कृती कार्यक्रमांची अंमलबजावणी करू शकतो. आता संकलित मूल्यांकन चाचणीचा उद्देश काय आहे तर विद्यार्थ्यांची अध्ययन निष्पत्ती संपादन पडताळून पाहायची आणि त्याच्यात वाढ करायची, अध्ययन अध्ययन प्रक्रिया सुलभ होण्यास मदत करायची. त्यानंतर राष्ट्रीय संपादन सर्वेक्षण म्हणजे NS मधील संपादन वाढवण्याच्या दृष्टिकोनातून मदत करणं, अध्ययनात मागं असणाऱ्या विद्यार्थ्यांना पुढे नेण्याच्या दृष्टीने कृती कार्यक्रम तयार करणे, त्याचं नियोजन करणे आणि त्याच्या अंमलबजावणीस या ठिकाणी दिशा भेटेल. तसं इयत्ता व विषयनिहाय अध्ययन निष्पत्तील राज्याची संपादन स्थिती काय ते समजण्यास या ठिकाणी मदत भेटणार आहे. आता संकलित चाचणीच्या माध्यमांविषयी ही चाचणी 10 माध्यमात होणार आहे. मराठी, उर्दू, इंग्रजी, हिंदी, कन्नड, गुजराती, तमिळ, तेलुगू, सिंधी, बंगाली. आणि तसं विषय कोणते तर प्रथम भाषा गणित, तृतीय भाषा इंग्रजी या 3 विषयांची इयत्ता तिसरी ते नववी या विद्यार्थ्यांसाठी या चाचण्यांचं आयोजन करणार आहे. चाचणीचा अभ्यासक्रम काय तर इयत्ता तिसरी ते आठवीसाठी एकात्मिक आपलं जे पुस्तकं भेटलेले पार्ट 1 आणि पार्ट 2, भाग 1 भाग 2 प्रथम सत्राचा अभ्यासक्रम आहे त्यावर ते आधारित असणार. नववीसाठी काय प्रचलित पद्धतीनुसार भाषा, गणित आणि इंग्रजी करता भाषेकरता सर्व माध्यमासाठी प्रथम सत्राचा जो अभ्यास आहे तो गणितामध्ये भाग 1 1 ते 3 घटक, भाग 2 1 ते 4 घटक आणि इंग्रजीसाठी काय तर साधारण प्रथम सत्राचा अभ्यासक्रमावर म्हणजे असणार आहे. आणि इयत्ता नववीसाठी अध्ययन निष्पत्तीऐवजी क्षमता विधान आहेत आणि त्यानुसार सर्व माध्यमाच्या वरील 3 विषयाच्या चाचणी पत्रिका शिक्षक सूचना यात विधानांचे कोडिंग नमूद करण्यात आलेले आहेत.
आता या ठिकाणी संकलित चाचणी 1चं वेळापत्रक आहे ते 22 ते 25 ऑक्टोबर 2024 याच्या दरम्यान घ्यायचे. आता त्याच्यामध्ये विषय प्रथम भाषा सर्व माध्यम तिसरी ते तिसरी चौथी, पाचवी सहावी, सातवी आठवी आणि नववी. या ठिकाणी त्याचं स्वरूप काय, लेखी तोंडी ओरल रिटर्न सर्वांना आणि त्याची दिनांक वेळ किती साधारणतः 22/10/2024ला भाषेचा पेपर घ्यायचा आपल्याला. लेखी परीक्षेसाठी वेळ काय आहे तर तिसरी चौथीसाठी 90 मिनिट आहे, पाचवी सहावीसाठी 90 मिनिट, सातवी आठवीसाठी 120 मिनिट आणि नववीसाठी 120 मिनिट. आणि त्याचे गुण कसं असणार तर 30 10 40, 40 10 50, 50 10 60 आणि 80 प्लस 20 असे असं त्याचं गुणांचं डिवायडेशन आहे ओरल आणि लेखीचं. त्यानंतर तृतीय भाषा इंग्रजी सर्व माध्यम तिसरी चौथीसाठी लेखी तोंडी असणार आहे. त्यानंतर पाचवी सहावीला लेखी तोंडी, नववीपर्यंत तिसरी ते नववीपर्यंत लेखी तोंडी ओरल रिटर्न असणार आहे. हा पेपर होणार 23 तारखेला. त्यानंतर तिसरी चौथीसाठी या ठिकाणी 90 मिनिटे आहेत, चौथीला पण 90 मिनिटे, सातव्या आठवीला 120 मिनिटं, नववीला 120 मिनिट. आणि गुणांचं यांचं डिवायडेशन असं आहे, 30ची लेखी आणि 10ची ओरल, 40ची लेखी आणि 10ची ओरल 50, सातवी आठवीसाठी 50ची लेखी असणार आहे आणि 10ची ओरल असणार आहे आणि नववीसाठी 80 मार्कांची लेखी परीक्षा आणि 20 मार्कांची या ठिकाणी ओरल असणार आहे. आता गणित सर्व माध्यमासाठी तिसरी ते नववीसाठी आहे, तर त्याच्यामध्ये तिसरी ते आठवी असणार आहे आणि नववीचा भाग 1 असणार आहे. आता लेखी तोंडी सगळीकडेच प्रत्येक ठिकाणी घ्यायचे, फक्त या ठिकाणी नववीला लेखी तोंडी आणि प्रात्यक्षिक असं घ्यायचं आहे. आणि हा पेपर होणार आहे 24/10/24ला. आता याची तिसरी ते सहावीसाठी साधारण 90 मिनिट आहेत, नंतर सातवी आठवीसाठी 120 मिनिट आणि नववी भाग 1साठी लेखी तोंडी आणि प्रात्यक्षिकसाठी साधारणतः 60 मिनिट असणार आहे. आता या ठिकाणी तिसरी चौथीसाठी 30 मार्कांची रिटर्न आणि 10 मार्कांची ओरल होणार आहे, असं 40 गुण. नंतर पाचवी सहावीसाठी 90 मिनिटं, 40 लेखी आणि 10ची तोंडी असे 50 गुण. सातवी आठवीसाठी 50 मार्कांची या ठिकाणी लेखी आणि 10 मार्कांची ओरल होणार, असे 60 गुण. नंतर नववीसाठी भाग 1साठी 40 मार्कांचं लेखी आणि तेच तोंडी प्रात्यक्षिक असं 50 होणार आहे. आणि गणित सर्व माध्यमासाठी या ठिकाणी नववी भाग 2साठी लेखी तोंडी प्रात्यक्षिक हा 25ला पेपर घ्यायचा आहे, 60 मिनिट याला पण असणार आहे, 40 अधिक 10 असे 50 मार्कांचा असणार आहे. आणि शालेय वेळपत्रक सकाळ सत्र दुपार सत्र नुसार उपरोक्त प्रमाणे आपल्या स्तरावर या ठिकाणी परीक्षेचं नियोजन करायचे आणि दिलेल्या वेळेतच ही चाचणी या ठिकाणी घ्यायची.
तसेच या ठिकाणी कोणत्याही या चाचणीत बदल करायचा नाही आहे. त्यानंतर तसेच प्रत्येक भाषा सर्व माध्यम, गणित सर्व माध्यम व इंग्रजी तृतीय भाषा या विषयाच्या तोंडी परीक्षा, प्रात्यक्षिक स्वाध्याय ही त्या त्या दिवशी लेखी परीक्षेनंतरच घ्यायची आहे. आणि विद्यार्थी संख्या जास्त असेल तर दुसऱ्या दिवशी आपण उपलब्ध वेळेनुसार घ्यायची. आता तिसरी ते नववी करिता भाषा व गणित, इंग्रजी, तृतीय भाषा व इतर सर्व विषयांची संकलित चाचणी 1 लेखी, तोंडी, स्वाध्याय व प्रात्यक्षिक परीक्षा प्रचलित पद्धतीनुसार घेण्याबाबत शाळेत स्तरावर या ठिकाणी नियोजन करायचं आहे. आणि कोणत्याही शाळेत भाषा, गणित, इंग्रजी, तृतीय भाषा यांची दुबार संकलित चाचणी एक होणार नाही याची या ठिकाणी दक्षता. आता ही संकलित चाचणी घेताना अंमलबजावणी सूचना दिल्या आहेत. संकलित मूल्यमापन चाचणी 1 ही शासकीय व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या सर्व शाळांनी खाजगी अनुदानित शाळांमध्ये सर्व विद्यार्थ्यांसाठी घ्यायची आहे. संकलित चाचणी 1 करता प्रथम भाषा, गणित, तृतीय भाषा, इंग्रजी या विषयांच्या चाचण्या राज्य स्तरावर व राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांच्यामार्फत विद्यार्थिनी या ठिकाणी पुरवण्यात येणार आहे. सदर वेळापत्रक संबंधित सर्व शाळांच्या निदर्शनास असं ठिकाण लावायचं आहे. नंतर संकलित मूल्यमापन चाचणी 1च्या चाचणी पत्रिका प्रत्येक जिल्ह्याच्या शिक्षणाधिकारी प्राथमिक माध्यमिक यांच्या स्वाक्षरीने प्राप्त झालेल्या अंतिम विद्यार्थी संख्येनुसार व प्रत्येक विषय वर्गासाठी उपलब्ध तालुका समक्ष पोहोच भेटणार आहेत. तालुका स्तरावर पोहोचण्यात सर्व प्रश्नपत्रिका सुरक्षित याची दक्षता घ्यायची आहे. त्यासाठी तालुका स्तरावर एक सुरक्षित व स्वतंत्र खोली ताब्यात त्यामध्ये प्राप्त चाचणी पत्रिका ठेवायची आणि पावसाने भिजणार नाहीत किंवा फाटणार नाहीत याची काळजी घ्यायची. तालुका स्तरावर साहित्य प्राप्त होतात संबंधित गट शिक्षण अधिकारी, प्रशासन अधिकारी यांनी थेट शाळा स्तरावर पोहोचवायचे. आता चाचणी पत्रिका वितरणासंदर्भात काय आहे गांभीर्याने गट शिक्षण अधिकारी, प्रशासन अधिकारी व तालुका समन्वयक यांनी तिसरी ते नववीच्या विद्यार्थी पटसंख्येनुसार पुरवठा होताना स्वतः उपस्थित राहून या ठिकाणी पुरवठा करायचा आहे. नंतर ते सर्व काही द्यायचे आहे. तालुका समन्वयक आणि सदर चाचणी पत्रिका समक्ष मोजूनच आवश्यक तेवढ्या मुख्याध्यापकांच्या ताब्यात द्यायचे आणि झेरॉक्ससाठी तालुका समन्वयक कोणत्याही चाचणी अथवा साहित्य बाहेर जाण्याची म्हणजे या ठिकाणी कोणत्याही पेपरची आपल्याला झेरॉक्स नाही काढायची. शाळा स्तरावरील चाचणी वेळापत्रकावर त्या त्या दिवशी वापरल्या जातील याची दक्षता घ्यायची. चाचणी पत्रिकेचा मोबाईलमधून फोटो काढणे, समाज माध्यमावर इतर पाठवण्याचा गैरप्रकार होणार त्याची दक्षता घ्यायची. गोपनीयता काटेकोरपणे पाळायची. त्यानंतर तालुका सर्व चाचणी ताब्यात घेणे, सुरक्षित ठेवणे, शाळांनी वाटप करणं व चाचणीचं कामकाज सुरळीत होण्यासाठी सर्व जबाबदारी तालुका समन्वयक आणि गट शिक्षण प्रशासन अधिकारी यांची राहणार आहे. नंतर शिक्षण अधिकारी यांच्याकडून प्राप्त सांख्यिकीय माहितीच्या आधारे 1 ऑक्टोबर 24च्या पहिल्या आठवड्यात या वितरित करण्यात येणार. त्यामुळे चाचणी पत्रिका कमी पडल्यास अथवा झेरॉक्स काढण्यात येणार ते कोणत्याही परिस्थितीत आता भेटणार नाही, म्हणजे झेरॉक्सची गरज नाही.
नंतर वैयक्तिक चाचणी एक कालावधी सर्व विद्यार्थी उपस्थित याची दक्षता. एखादा विद्यार्थी गैरहजर असल्यास तो शाळेत हजर झाल्या दिवशी त्याची परीक्षा घ्यायची. दिव्यांग विद्यार्थ्याच्या बाबतीत सदर परीक्षा घेण्याबाबत निर्णय विद्यार्थ्यांच्या दिव्यांग प्रकारानुसार व शाळा मुख्याध्यापक शिक्षक यांनी घ्यायचा आहे. आवश्यक तज्ज्ञ व विशेष शिक्षकांची मदत घ्यायची. त्यानंतर प्रस्तुत संकलित चाचणी एक बाबत शिक्षकांना आवश्यक सर्वसाधारण सूचना, शिक्षक मार्ग सूचना पत्र द्यायच्यात आणि शिक्षकांनी सदर सूचनांचे काळजीपूर्वक वाचन करून अनुषंगिक कारवाई करायची. तसेच शिक्षक सूचना या www.maa.ac.in या वेबसाईटवर परीक्षेपूर्वी उपलब्ध असेल. उत्तर सूची परीक्षे दिवशी संध्याकाळी वेबसाईटवर अपलोड होणार आहे. त्यानुसार उत्तरपत्रिका तपासण्यात घ्याव्यात. शिक्षक सूचना उत्तर सूची फक्त शिक्षकासाठी, ती विद्यार्थ्यांना द्यायची नाही. विद्यार्थ्यांना फक्त चाचणी पत्रिका द्यायची. संकलित एकची गुणनोंद प्रश्नपत्रिकेच्या पहिल्या पानावर दिलेल्या अध्ययन निष्पत्तीनुसार रकान्यात भरायची. संकलित चाचणी एकमधील गुणांच्या आधारे शिक्षकांनी विद्यार्थ्यांनी कृती कार्यक्रम तयार करून अंमलबजावणी करायची आणि जेणेकरून संकलित मूल्यमापन 2 मध्ये अध्ययन निष्पत्ती संपादन वाढण्यास मदत होणार. आता याच्या दरम्यान जे शाळा भेटी होणार तेव्हा जिल्ह्यातील सर्व अधिकाऱ्यांच्या शाळांना या भेटीचे दिनांकासह नियोजन प्राचार्य, जिल्हा शिक्षण प्रशिक्षण संस्था व शिक्षणाचे प्राथमिक माध्यम यांनी एकत्रित बसून करावं. जिल्हा स्तरावर केलेले नियोजन तालुक्यांना कळावं आणि तालुक्यातून जिल्हा अधिकाऱ्यांना भेटी दिलेल्या त्यानुसार हे करायचे. संकलित चाचणी एकच्या कालावधीत राज्यातील 100% शाळा भेट होती यासाठी संबंधित जिल्ह्यातील प्राचार्य, जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था, शिक्षणाधिकारी, प्राथमिक माध्यमिक उपपरीक्षा यंत्रणा सर्व अधिकारी कर्मचारी दक्षता घ्यायची. तपासणी केलेल्या 10% उत्तरपत्रिकांची रँडमली तपासणी करण्याचे नियोजन शिक्षणाधिकारी प्राथमिक माध्यमिक आणि प्राचार्य जिल्हा शिक्षण यांनी करायचे. आणि उपरोक्त नियोजनानुसार सर्व दिलेल्या वेळेत सर्व नमूद इयत्तांची चाचणी होईल त्याप्रमाणे नियोजन करण्याची जबाबदारी शाळेच्या मुख्याध्यापकांची. तथापि अपवादात्मक व स्थानिक परिस्थिती लक्षात घेऊन काही बदल करायचे असल्यास संबंधित शिक्षणाधिकारी यांनी या कार्यालयाची परवानगी घेऊनच मग वेळापत्रकात बदल करायचा आहे. तर वरीलप्रमाणे आपल्या अधीनस्थ सर्व शाळांचे मुख्याध्यापक व शिक्षक यांनी संकलित चाचणी एकच्या अनुषंगाने कार्यवाहीसाठी सूचना द्या आणि संकलित एकचे गुण विद्या समीक्षा केंद्र म्हणजे VSK येथे नोंदवण्यात येणार आहे आणि त्याकरता संबंधित शाळेच्या शिक्षकांनी चाचणी तपासून त्यांचे गुण विद्या समीक्षा केंद्र VSK मार्फत उपलब्ध पोर्टलवर विविध कालावधी भरायचे असून याबाबत सविस्तर सूचना यात अवकाश देण्यात येईल. अशा प्रकारे मित्रांनो PAT 2 म्हणजेच संकलित मूल्यमापन 1 या संदर्भातलं जे आहे परिपत्रक आलं होतं, यानुसार आपण पाहिलेलं आहे की ही चाचणी आपल्याला साधारणतः 22 ते 25 या दरम्यान घ्यायची आहे आणि ते कशा प्रकारे स्वरूप असणार आहे, त्याचं काय असणार आहे, त्याचं मार्कांचं वेटेज किती, लेखी परीक्षेचं वेळ किती असणार आहे, तसंच लेखी तोंडीचं जे वेटेज आहे वेगवेगळ्या प्रकारे प्रत्येक वर्गावाईज ते आपण पाहिलेले आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.